नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चौदा गुन्हे, तेहतीस मोटरसायकल, एक ट्रॅक्टर आणि पाच आरोपी पवारवाडी पोलिसांनी केल्या मोठ्या गुन्ह्याची उकल. पवारवाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी गुप्त बातमीद्वारे द्वारामार्फत माहिती मिळवली की एजाज सय्यद इक्बाल राहणार सलमताबाद मालेगाव व शेख युसुफ शेख अय्यूब राहणार गुलेश्वर नगर मालेगाव यांनी पवारवाडी पोलीस स्टेशन हद्दीत गाडी चोरी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार पवारवाडी पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने संवदगाव फाटा परिसरात सापळा रचून गुन्हेगार नामे शहजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख अय्यूब दोन्ही राहणार मालेगाव यांना ताब्यात घेतले. यातील ताब्यात घेतलेला आरोपी शहजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख अय्यूब यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार शेख नाझीम अब्दुल रहीम हमीद राहणार रौनकाबाद मालेगाव व प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण राहणार संवदगाव तालुका मालेगाव व देवीदास नानाजी वाघ राहणार संवदगाव तालुका मालेगाव यांनी नाशिक जिल्ह्यात तसेच मालेगाव तालुका व शहर परिसरातून एकूण तीस मोटरसायकल व एक ट्रॅक्टर चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणी चोरीच्या तीस मोटरसायकल किंमत अठरा लाख रुपये व तीन लाख रुपये ट्रॅक्टर असा एकूण एकवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला असून सदर आरोपीने कबुली दिल्यावर पवारवाडी पोलीस स्टेशन सह किल्ला छावणी, मालेगाव कॅम्प, नांदगाव निफाड, पिंपळगाव, कळवण, चांदवड, पंचवटी पोलीस स्टेशन, नाशिक शहर, धरणगाव पोलीस स्टेशन, जळगाव अशा पोलीस ठाण्यांमध्ये दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे चौदा गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांना पवारवाडी पोलीस स्टेशनमध्ये हजर करण्यात आले असून मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंग संधू तसेच मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवा यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पवारवाडी पोलीस स्टेशनचे पोनी राहुल खताळ, सपोनी किरण पाटील, पोलीस हवालदार राकेश उबाळे, पोलीस हवालदार संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे चौदा गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. R V twenty two news साठी R V twenty two news team bureau, Malegaon.
माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब आणि आमचे एस डी पी ओ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले, तर ते तीस मोटरसायकली आतापर्यंत मिळाल्यात आणि एक ट्रॅक्टर मिळालेला आहे. ट्रॅक्टर हा जळगाव जिल्ह्यातल्या धरणगाव पोलीस स्टेशन इथे चोरीचा गुन्हा दाखल आहे. तर हे करत असताना पाच आरोपी आपण अटक केलेत. ही कारवाई करताना जी मेहनत घेतलेली आहे ते डिटेक्शन टीमचे अधिकारी किरण पाटील साहेब आणि पूर्ण डिटेक्शन टीम आणि पोलीस स्टेशनचे इतरही अंमलदार यांचा खूप मोठा मोलाचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. त्यातले मी किरण पाटील साहेब आणि कारवाईमध्ये जे डिटेक्शन टीमचे आहेत ते पोलीस हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार, सचिन राठोड आणि याचबरोबर आमचे दोन्ही ड्रायव्हर सोनवणे, रंगारी, तसेच इतर पण जे आमचे जनरल टीमचे जे अंमलदार आहेत ते शिंदे आहेत, अमोल शिंदे आहेत, वाघ आहेत, या पूर्ण पोलीस स्टेशन जवळजवळ या कारवाईमध्ये सामील झालं होतं. मला प्रत्येकाचं नाव घेता येणार नाही, परंतु इतक्या मेहनतीनंतर त्यांनी ते पोलीस स्टेशनचं दैनंदिन कामकाज सांभाळून हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि ह्याच्यातले बारा जे गुन्हे आहेत हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे नाशिक जिल्ह्यातलेच बरेचसे, जसं की निफाड आहे, कळवण आहे, छावणी पोलीस स्टेशन आहे, कॅम्प पोलीस स्टेशन आहे, नाशिक शहरमधलं पंचव पंचवटी पोलीस स्टेशन आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणावरून जे गुन्हे रजिस्टर होते ते आता ओपन झाले आहेत. कालपर्यंत आम्हाला अकरा गुन्हे ओपन झाले होते. आज सकाळी एक गुन्हा ओपन झाला, ते बारा गुन्हे त्याचे डिटेक्ट झालेले आहेत. आणि इतर पण मोटरसायकलचे नंबर आणि हे आम्ही व्यवस्थित बघून काहींचे चेसिस नंबर पूर्णपणे स्क्रॅच केलेले आहेत, त्याच्यामुळे ते ओपन करता येत नाही आहे, पण त्यांचे इंजिन नंबरवरून पण आम्ही माहिती काढतो आहोत आणि ते पण गुन्हे निष्पन्न होतील आहेत. त्याप्रमाणे आम्ही पुढे पण तशी आपल्याला माहिती देऊ. किंवा ज्यांना जर डाऊट असेल तर ते लोक बाकी ज्या मोटरसायकल बाकी आहेत त्याच्यातल्या जर तीसपैकी बारा झाले तर अठरा राहिलेल्या आहेत, तर त्या मोटरसायकल बघून सुद्धा ते आपली मोटरसायकल ओळखू शकतात, तर ते लोक इथे संपर्क साधू शकतात.
आरोपी कुठल्या वयोगटातील आहे आणि कुठले आहेत?
हां, आरोपी शहजाद सय्यद इक्बाल, शेख युसुफ, शेख अयूब, शेख नाझीम अब्दुल हमीद आणि प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण, देवीदास नानाजी वाघ, म्हणजे जे तीन आहेत हे मालेगाव शहरातले आहेत हे आरोपी, आणि दोन जे आहेत हे संवतगाव हे जवळच्याच गावातले आहेत.
ये जो गाड़ियाँ जब्त की हुई है, जैसे जिनकी भी चोरी हुई, तो उसके लिए कुछ कहेंगे क्या कि भाई गाड़ी पुलिस स्टेशन में आकर देख लीजिए या अगर उनकी गाड़ी है।
हां, ज्यांचे जे हे क कळालेले आहेत ते पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क साधू, ज्यांचा एफ आय आर दाखल आहेत त्यांचे. जर समजा एखादे एफ आय आर दाखल समजत नाही, बऱ्याचदा नंबरवरून समजत नाही, काहींचे नंबर नाही आहेत, तर ते लोक येऊन बघू शकतात. जर त्यांची हे निघालं, आपण डिटेल्स असतील, कागदपत्र असतील, तर ते घेऊन पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात.